आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री राधाकृष्ण साईबाबा व गणपती मंदिराचा नववा वर्धापन दिन संपन्न. श्री सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन. नागोठणे रोशन पत्की येथील गवळआळीतील श्री राधाकृष्ण साईबाबा गणपती मंदिराचा नववा वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमाने व ग्रामस्थ मंडळींच्या सहकार्याने मंगळवार दिनांक 3 जानेवारी रोजी मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. त्यानिमित्ताने श्री सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक 7 वाजता मंदिराचे विश्वस्त श्री विलास मारुती चौकर व सौ श्वेता विलास चौलकर यांच्या शुभ हस्ते मूर्ती अभिषेक श्री शैलेश स्वामी व त्यांचे सहकारी यांच्या पुरोहित्याखाली करण्यात आला. सकाळी ठीक 8 वाजता मंदिराचे विश्वस्त मंडळ सेक्रेटरी सुदाम घाग व सौ समिता घाग यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सकाळी 10 वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजन करण्यात आली होती. यावेळी श्रीवसौ स्नेहा सुभाष काटले, श्रीवसौ पुष्पा शिवाजी नेरपगार, श्रीवसौ ज्योती संदीप राऊत, श्रीवसौ दीपिका विकास वादळ, श्रीवसौ सुचित्रा संजय चौलकर या दाम्पत्यांना पूजेचा मान मिळाला. दुपारी 3 ते 5 या वेळात RKS ग्रामस्थ महिला मंडळ गवळआळी यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी 5:30 ते 6:30 या वेळात श्री दत्त सेवा हरिपाठ मंडळ वरप, तालुका पेण यांच्या सेवेतून हरिपाठ संपन्न झाले. यासाठी संतोष चौलकर, नानासाहेब पवार, संदीप राऊत, रवींद्र वाजे यांचे सौजन्य लाभले. रात्री 7 ते 9 या वेळात दिघी, तालुका श्रीवर्धन येथील कीर्तनकार हबप हरीश महाराज दिघीकर यांच्याकडून कीर्तन सेवा संपन्न झाले. यासाठी श्री सुभाष काटले व सौ स्नेहा काटले, राहणार बेलोशी, तालुका अलिबाग यांचे सौजन्य लाभले. त्यानंतर मनसे रायगड जिल्हाप्रमुख संघटक गोवर्धनभाई पोलसानी यांच्या सौजन्याने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम विश्वस्त मंडळ व ग्रामस्थ मंडळ गवळआळी अध्यक्ष विलास चौलकर, सेक्रेटरी सुदाम घाग, उपाध्यक्ष ग्रामस्थ मंडळ गणेश घाग, ग्रामस्थ मंडळ खजिनदार दिनेश घाग, प्रभाकर पाटील, विजय चौलकर, प्रसाद जोगत, रवींद्र वाजे, संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाने मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.